रसिकहो नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. श्रावण मासानिमित्त औंढ्याच्या नागनाथाचे एक गीत सादर करीत आहे. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. औंढा भूमी पुण्यक्षेत्र, रम्य ठिकाण नित्य पवित्र. औंढा भूमी पुण्यक्षेत्र, रम्य ठिकाण नित्य पवित्र. त्रिशूळ डमरू हात त्रिशूळ डमरू हातामध्ये, भाळी चंद्रकोर तुला. त्रिशूळ डमरू हातामध्ये, भाळी चंद्रकोर तुला. औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. पूजेचे ते घेऊन ताट, दही दूध पंचामृत. पूजेचे ते घेऊन ताट, दही दूध पंचामृत. बेल फूल हार गजरे वाहीन तुला, बेल फूल हार गजरे वाहीन तुला. औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला. औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. चांदीचे ते घेऊन ताट, पाची पक्वान्ने वाढिली त्यात. चांदीचे ते घेऊन ताट, पाची पक्वान्ने वाढिली त्यात.
धूप दीप नैवेद्य आरती तुला, धूप दीप नैवेद्य आरती तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहिन तुला, कवळा कवळा बेल वाहिन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. सगळे देव देऊळात, नागनाथ हा भुयारात. सगळे देव देऊळात, नागनाथ हा भुयारात. पार्वतीने भिल्लीन होऊन जिंकिले तुला, पार्वतीने भिल्लीन होऊन जिंकिले तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहिन तुला, कवळा कवळा बेल वाहिन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा, हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा, हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा. पार्वती पते हर हर महादेव की जय. नागनाथ भगवान की जय. धन्यवाद.